मालेगाव तालुक्यातील दहिवाळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता पाचवीचा वर्ग सुरू करण्यात यावा, यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष शांताराम पवार व सरपंच चंद्रकांत वाघ व शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांची भेट घेऊन निवेदन दिले होते. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या आदेशानुसार मालेगाव पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी पाटील साहेब यांनी दहिवाळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला भेट दिली असता नाशिक जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी श्रीमती मित्तल मॅडम यांनी इयत्ता पाचवीचा वर्ग सुरू करण्याचा आदेश दिल्याने आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता पाचवीच्या वर्गात बेचाळीस विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात आला व विद्यार्थ्यांना मिठाईचे वाटप करण्यात आले. बघूया या संपूर्ण घटनेचा मागोवा.
हा, तुला नाही मिळवायचं का रे बक्षीस? तुला रे बक्षीस नाही मिळवायचं ना?
तुला रे.
निवांत राहायचं, आनंदी राहायचं. हा, बक्षीस नाही मिळवायचं. बसा बसा. आज काय शिकताय तुम्ही? कितवीला आहे? तिसरी.
हो.
आज काय शिकलात?
कविता.
कविता. जरा एखाद्याला वाचून दाखवा मला कविता. तू वाचतोस?
कोण वाचतं?
कोण वाचतो? कोणा कोणाला वाचता येतं? हात वर करा.
वाचता ज्याला येतं त्याने हात वर करा.
हा, वाच बरं तू.
उभा राहा.
डोंगराव बाळ त्याच्या नादी लागूनिया.
बस बस, चालेल.
डोंगरावर बाळ त्याच्या नादी
धडा का लावलाय धडा?
ती
बरोबर बरोबर. हा, अजून कोण कोण वाचतो? तू वाचतो?
फलवाडी.
तर तुमच्यापैकी याच शाळेमध्ये दुसरीला कोण कोण होतं? दुसरीला मागच्या वर्षी कोण होतं? सगळे होते का? बस बस. तू वाच बरं.
हात जवळ.
बरं. आता वर्ष थोडी सर. हं? जी मागे त्यांचं आपल्याला वेगळे अधिकार त्यांचं नियोजन करा, ग्रुप वेगळा करा, तर ते वेगळे पडणार नाही याची काळजी घ्या.
ग्रुप वेगळा.
म्हणजे.